आज आहे ना आपल्याला एका महिन्याचा डाएट घ्यायचा आहे आणि तो देखील चपाती भात खाऊन. म्हणजे आता हा कोणासाठी आहे? ज्यांना चपाती भात लागतोच, त्यांना दुसरं काहीच नको असतंय, पण चपाती भात हे पाहिजेच पाहिजे त्यांच्यासाठी. कारण की चपातीमध्ये खूप जास्त कार्ब्स असतात, भातामध्ये खूप जास्त फॅट असतो. मग आपलं वजन कसं कमी करायचं आपल्याला? आणि हे तर आपल्या गोष्टी आपल्याला पाहिजेच पाहिजे. बाकीचं तुम्ही बाहेरचं काही नका देऊ मला, दुसरं घरातलं काही नका देऊ, पण बाबा चपाती भात हे लागतोच, भाजी कोणतीही असू द्या, पण हे तर पाहिजेच. आणि वजन पण कमी करायचंय, मग कसं करायचं? तर आज मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा डाएट. आणि हा कंटिन्युअसली एक महिनाभर घ्यायचा आणि खूप छान आपलं वेट कमी करायचं. एका महिन्यामध्ये 5 ते 7 किलोपर्यंत वजन कमी होऊ शकतं, आरामात होऊ शकतं, जर तुम्ही कंटिन्युअसली फॉलो केलेलं आहे आणि सांगितलेल्या पद्धतीनेच केलेलं आहे तर. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला चपाती भात खाणाऱ्यांसाठी हा डाएट आहे, त्यांना ते सोडू शकत नाही त्यांच्यासाठी. बाकीचे तुम्ही जर तुम्हाला दुसरे डाएट पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवरती खूप सारे डाएट प्लॅनचे व्हिडिओ असतात, ते तुम्ही जाऊन बघू शकता. पटकन पटकन झटपट वजन कमी करण्यासाठी पण आहे, आरामात वजन कमी करण्यासाठी पण आहे. पण आजचा डाएट प्लॅन फक्त चपाती भात खाऊन आपण कसं वजन कमी करायचं याच्यासाठी आहे. तर काय करायचं, सर्वप्रथम सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंतचं रुटीन सांगणार आहे आणि हेच आपल्याला कंटिन्युअसली फॉलो करायचं आहे. तर आता याच्यामध्ये तुम्ही पहिलेच सांगते की तुम्ही म्हणाल की मग आता कंटिन्युअसली हेच करायचं का, तर हो हेच करायचं आहे. याच्यामध्ये काहीच आता कंटाळा येऊन द्यायचा नाही की मी नाही बाबा नको मला, असं नाही करायचं, कंटिन्युअसलीच करायचं आहे. उठायचं आहे सकाळी, ज्या टायमाला आपण उठतो त्या टायमाला उठायचं आहे. आणि उठल्याबरोबर इथे आता कोणती ड्रिंक घ्यायची आपल्याला ह्या डाएट प्लॅनमध्ये, तर आपल्याला घ्यायची आहे आवळा ज्यूस. आता आवळा सगळीकडेच अवेलेबल नसतात, पण मेडिकल स्टोअरमध्ये कुठेही तुम्हाला पतंजलीचा आवळा ज्यूस भेटतं, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे फ्लेवरचे असतात आवळा ज्यूसचे बॉटल्स, त्या घेऊन यायच्या कंटिन्युअसली. एका महिन्यासाठी आपल्याला एक बॉटल वापरायची आहे. आणि सकाळी एक झाकण घ्यायचं आहे आपल्याला गरम, सॉरी एक झाकण आवळा ज्यूस घ्यायचं एक ग्लास साध्या पाण्यामध्ये. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला हे प्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही थोडं 2-3 थेंब लिंबाचे घालू शकता किंवा काळं मीठ देखील घालू शकता किंवा असंही घेऊ शकता. थोडंसं आंबट लागतं पण खूप जास्त फायदा करणारे आपल्याला आवळा ज्यूस. आपल्या केसांची ग्रोथ होते, आपल्या चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो देखील येतो, स्किन आपली खूप छान होते, ग्लो दिसतो आपल्या चेहऱ्यावरती आणि फॅट असतात ना आपले ते कमी होण्यासाठी मदत होते आणि पोट देखील साफ होतं आपलं आवळा ज्यूसनी. म्हणून आपल्याला सकाळी ह्या डाएट प्लॅनमध्ये आवळा ज्यूस घ्यायचं आहे. आता इथे आवळा ज्यूस घेतल्याच्या नंतर छान वर्कआउट करायचंय, अर्धा घंटा ॲटलिस्ट अर्धा घंटा करायचंच करायचंय आपल्याला. एक महिनाभर करून बघूया ना, थोडीशी मेहनत तर करावीच लागणार आहे. बघा वजन कमी करायचं, 5 ते 7 किलो वजन कमी करायचंय, मेहनत तर करावीच लागणार, ॲटोमॅटिक तर ते होणारच नाहीये.
हो की नाही? पण अशा साध्या पद्धतीने करतोय तरी पण ठीक आहे ना. एवढा जर आपल्याला रिझल्ट भेटत आहे तर मेहनत करायला काय हरकत. तर आपल्याला अर्धा तास ॲटलिस्ट वर्कआउट करायचं आहे. आता वर्कआउट म्हणजे काय करायचं, कोणत्या एक्सरसाइज करायच्या, चॅनलवरती माझ्या तुम्ही जाऊन बघाल तर तुम्हाला खूप साऱ्या एक्सरसाइजचे व्हिडिओ भेटतील. आणि इथे सांगायचं आहे तुम्हाला, जर तुम्हाला एवढंही होत नाही, तुम्हाला काही समजत नाही काय करायला पाहिजे, तर तुम्ही इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो नोट करून घ्या. योगा क्लास आहेत माझे, डायट प्लॅन देखील देते, वर्कआउट देखील असतं, तर तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता. आता वर्कआउट झालेलं आहे आपलं, आता काय करायचं आहे, आपल्याला भाजी चपाती खायची ना, मग इथे नाश्ता आपल्याला घ्यायचा नाही. या डाएट प्लॅनमध्ये नाश्ता स्किप करायचा आहे. मग इथे आपल्याला काय घ्यायचं आहे, चहा घ्यायचा, गुळाचा चहा तुम्ही घ्यायचा आहे. त्याच्यासोबत तुम्ही काय घेऊ शकता, थोडंसं काहीतरी हलकं फुलकं तुम्ही घेऊ शकता का. थोडीशी घरामध्ये जर पोहेच केलेत तर एक वाटी न घेता 2-3 घास खायचे आहेत, किंवा थोडंसं असं काहीतरी घ्यायचंय. चहा नसेल घ्यायचा तुम्ही स्किप करा चहा, आणि तुम्हाला इथे एखादं फळ घ्यायचंय. आवळा ज्यूस घेतल्याच्या नंतर तुम्ही फळ जर घेतलं तर फार उत्तम. आता फळामध्ये कोणते फळं घ्यायचे, तुम्ही पपया घेऊ शकता, ॲपल घेऊ शकता, संत्रा घेऊ शकता, मोसंबी घेऊ शकता. एवढे फळं आपल्याला कधीही घेऊ शकतो आपण. हे सकाळच्या टायमाला आपल्याला हे घ्यायचे. आता हे फळ सकाळी किती वाजता घ्यायचे तरी पण फळ अंदाज तर 9 वाजेपर्यंत आपल्याला हे फळ खायचं आहे एक. आता त्याच्यानंतर आपल्याला 10, 10:30 वाजता जर खूपच जास्त क्रेविंग झालेली आहे तर काय करायचं, इथे पहिले 2 ग्लास पाणी पिऊन घ्यायचं आणि एक काकडी खाऊन घ्यायची, एवढं करायचं. आता जेवतो कधी आपण 10, 10:30च्या टायमाच्या नंतर, तर 1-1:30 वाजता जेवतो की 12 वाजता जेवतो, तो टाईम आहे आपला जेवायचा. तर इथे आपल्याला मस्त प्रॉपर जेवण घ्यायचं आहे, चपाती घ्यायची, भात घ्यायचा आहे, जी पण भाजी बनवताय ती नॉनव्हेज बनवताय नॉनव्हेज, डाळ बनवताय डाळ, जे पण घरामध्ये बनवलेले ते सगळं प्रॉपरमध्ये ताटामध्ये भरून घ्यायचं. आणि ताटामध्ये भरून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, क्वांटिटी. क्वांटिटी खूप मेन असते आपल्याला आपल्या आहारामध्ये, आपल्या वेट लॉसच्या जर्नीमध्ये. क्वांटिटी कशाची जास्त घ्यायची, कशाची कमी घ्यायची. तर इथे आपल्याला घ्यायची आहे डाळीची क्वांटिटी तेवढीच, जेवढी आपण घेतोय, नॉनव्हेज घेतोय तेवढंच, आपण सलाड घेतोय तेवढंच, आपण दही घेतोय, ताक घेतोय तेवढंच घ्यायचंय. 3 चपात्या, जर तुम्ही 3 चपात्या घेत असाल तर तिथे तुम्हाला अर्धीच चपाती कमी करायची, अडीच चपात्या घ्यायच्या, एवढी क्वांटिटी कमी करू शकतो ना आपण. जर तुम्ही 2 वाट्या भात खात असाल तर एक अर्धी वाटी भात कमी करायचा, 1.5 वाटी भात घ्यायचा आहे आणि बाकीचं जेवढं प्रमाण आहे ना तेवढं पूर्ण घ्यायचं आहे. आता हे झालं जेवण. बघा याच्यामध्ये काय सोडलं का आपण, काहीच नाही सोडलं आहे की नाही. अजून याच्यामध्ये काय टिप्स सांगेल मी तुम्हाला, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा पुढे. आता इथे 4 वाजताचं जेवण वगैरे झालेलं आहे आपल्याला, तर लगेच आपल्याला झोपायचं नाही, थोडीशी ॲक्टिव्हिटी करायची, एका तासभर थोडंसं चालायचं घरामध्ये. माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत की जेवण झाल्यावरती कोणत्या एक्सरसाइज करू शकतो आपण, काय करू शकतो, त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. त्याच्यानंतर थोडासा नॅप घेतला तरी ठीक आहे, ओके. तर आता नॅप वगैरे झालेला आहे, आता उठलोय आपण नॅप घेऊन, फ्रेश झालोय मस्त, काहीतरी खायचं मन करतंय, तर इथे आपण काय घ्यायचं, सकाळी आपण आवळा ज्यूस बनवलं होतं ना, सेम आता आपल्याला एक ग्लास आवळा ज्यूस घ्यायचा आहे. सकाळी एक झाकण एक ग्लास पाण्यामध्ये घेतलं होतं, 4 वाजता आपल्याला एक ग्लास पाण्यामध्ये एक ग्लास झाकण मिक्स करून ते प्यायचे. आता एवढ्यांनी जर आपली भूक जात नाही आहे तर तुम्ही इथे काळे चणे थोडेसे घेऊ शकता, एक मूठ भरून असे, किंवा 2-4 मखाने घेऊ शकता, थोडेसे कुरमुरे देखील घेऊ शकता. बिस्किट वगैरे याच्यामध्ये थोडंसं टाळायचं आपल्याला, मैद्याचे पदार्थ टाळायचे. एवढं घ्यायचं आणि तेवढं आवळा ज्यूस एक घ्यायचं आहे. खूप जास्त आपलं वजन कमी म्हणजे खूप फास्ट वजन कमी होण्यासाठी मदत होणार आहे. ते कसं, आता आपण दुपारी भात घेतलेला आहे, चपाती घेतलेली आहे, ते कार्ब्स आपल्या पोटामध्ये गेलेले आहेत आणि आपलं पोट देखील भरलेलं आहे. आता आवळा ज्यूस काय करणार आहे याच्याचा, ते भाताला चपातीला डायजेस्ट करण्यासाठी, ते पचवण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे आणि कॅलरीज आपल्या कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे आवळा ज्यूस. म्हणून आपल्याला 4 वाजता पण आवळा ज्यूस घ्यायचा आहे आणि सकाळी उठल्याबरोबर खाली पोटाने देखील घ्यायचा आहे. 2 टाईम आवळा ज्यूस आपल्याला कंटिन्युअसली 1 महिनाभर घ्यायचाच घ्यायचा आहे. चपाती भात पण खाल्लेला आहे आणि हे ड्रिंक पण आपल्याला घ्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता येतो संध्याकाळचा टाईम, जेवायचं काय, तर तुम्ही 7-7:30 वाजता जेवण करून घेऊ शकता. तुमच्याकडनं नाही होते तुम्ही 8-8:30 वाजता जेवायचे. तर काय जेवायचं आता, दुपारी तर मस्त जेवण झालेलं आहे ना आपलं. आपल्या शरीराला जेवढं पाहिजे अन्न तेवढं आपल्याला दुपारीच भेटलेलं आहे. जेवढी कार्ब्स पाहिजे तेवढे भेटले, जेवढे कॅलरीज आपण वाढून घेतलेलं आहे तेवढं सगळं काय केलेलं आहे इथे आपल्याला प्रोटीन फायबर सगळं भेटलेलं आहे. कारण की आपण सलाड घेतलेलं आहे, आपण डाळी घेतलेल्या आहे, चिकन नॉनव्हेज सगळं प्रोटीन पण भेटलेलं आहे. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, एकदम लाईटली जेवण करायचंय. आता घरामध्ये सगळ्यांना काय बनवतो आपण तेच खायचंय. चपाती खाताय, भात बनवलाय, चपाती बनवली, ओके, तेच खायचंय. इथे येतो क्वांटिटीचा प्रश्न. परत संध्याकाळच्या जेवणामध्ये आपण सकाळचा नाश्ता स्किप केलेला आहे, दुपारचं प्रॉपर जेवण केलेलं आहे. आता संध्याकाळचं जेवण आपल्याला कसं, तर बघा चपाती पण घ्यायची आहे, भात पण घ्यायचा आहे, पण ती कशी घ्यायची आहे, तिथे जर तुम्ही 2 चपात्या घेत असाल संध्याकाळच्या जेवणामध्ये सांगते अर्धीच चपाती घ्यायची आहे. एक वाटी जर भात घेत असाल तिथे एवढाच भात घ्यायचा आहे आणि तो इतका बारीक चावून खायचा, इतका बारीक चावून खायचा, ॲटलिस्ट तुम्ही तेवढंच जेवण आहे ना 15 ते 20 मिनिटं करायचं आहे. म्हणजे विचार करा तुम्ही किती बारीक चावून खायचं, तर एवढं आपल्याला घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही डाळीचं प्रमाण घेऊ शकता तेवढंच, भाजीचं प्रमाण घेऊ शकता तेवढंच. फक्त रात्रीच्या जेवणामध्ये चपाती भात जरी घेतोय ना आपण तर ह्या पद्धतीने घ्यायचे. 2 चपात्या घेताय तिथे अर्धी घ्यायची, एक वाटी भात घेतोय तिथे अर्धी वाटी भात घ्यायचा किंवा थोडासा भात घ्यायचा, अर्धी वाटीच्या देखील कमी. एवढं लक्षात म्हणजे लक्षातच ठेवायचंय. अजिबात हे असं हे करायचं नाही की हा मी आज जाऊ दे आता खाऊन घेते, नाही. आपल्याला दुपारी प्रॉपर जेवण भेटलेलं आहे, आपल्या शरीराला जेवढं पाहिजे तेवढं सगळं भेटलेलं आहे, म्हणून रात्रीचं एवढं करायचंय. चपाती भात पण आपल्याला भेटतो, आपण मन मारून काहीच राहत नाही की मी सोडलंय मी सोडलंय असं पण राहत नाही ना. म्हणून आपल्याला क्वांटिटीवरती लक्ष ठेवायचं, दुपारच्या पण आणि रात्रीच्या पण.
आणि सकाळचा नाश्ता स्किप केला तरी काय हरकत नाही. जर तुम्हाला नाही जमत आहे, स्किप नाही होते तुमच्याकडनं, तर तुम्ही घेऊ शकता लाईटली आपला जो आहार असतो सकाळचा नाश्त्यामध्ये तो पण घेऊ शकता. फक्त क्वांटिटी, तिथे पण एक क्वांटिटी लक्षात ठेवायची. एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या. आता जेवण झालेले मस्त शतपावली करून यायचं आणि रात्री झोपताना काय करायचं, तर आवळा ज्यूस घ्यायचं का नाही. इथे 2 टाईम दिवसात आवळा ज्यूस घेतलेले ना, 2 कप म्हणजे 2 ग्लास पाण्यामध्ये 2 झाकण आवळा ज्यूस घेतलेले. मग आता रात्रीचं नाही घ्यायचंय. तर आता इथे रात्रीची कोणती ड्रिंक घ्यायची आपल्याला, तर रात्रीचं साधं नॉर्मल तुम्ही बडीशेपचं पाणी घेऊ शकता. आता मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे बडीशेपचं पाणी, 3 ड्रिंक कशा घ्यायच्या दिवसभरातून, त्या पण तुम्ही घेऊ शकता. किंवा साधं एक गरम पाणी पण घेऊ शकता, कोमट पाणी, आणि मस्त झोपून जायचं, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. खूप छान आपलं वेट कमी होणार आहे याच्यामध्ये, कारण की आपण वर्कआउट पण करत आहोत, आपण शतपावली पण करत आहोत, आपण मस्त भात खातोय, आपण मस्त चपाती खातोय. ह्या गोष्टी पण आपल्याला पॉझिटिव्हमध्ये ठेवायच्या आणि छान झोप घ्यायची. जेवढी चांगली झोप झाली रात्रीची तुमची 7 ते 8 तासाची, तेवढं तुमचं वेट कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. स्ट्रेस जास्त घ्यायचा नाही, टेन्शन जास्त घ्यायचं नाही, फ्रीमध्ये राहायचं, नॅचरल म्हणजे पॉझिटिव्ह राहायचं, निगेटिव्हमध्ये जायचं नाही. अशा काही गोष्टी आपण जर आपल्या डेली रुटीनमध्ये जर आणल्या ना, तर ॲटोमॅटिक आपलं वजन देखील कमी होतं. काय एवढं हार्ड नसतं वजन कमी करणं. तरी देखील तुमच्याकडनं होतच नाही, एवढं सगळं तुमच्याकडनं पॉसिबलच नाही, तर तुम्ही माझ्या ग्रुपमध्ये येऊ शकता. जसे माझे आता सध्या स्टुडंट आहेत तसे तुम्ही देखील ॲड होऊ शकता माझ्या ग्रुपमध्ये. मी खूप छान बनलेला आहे आमचा की खूप पॉझिटिव्ह असतो आम्ही सगळ्याजणी. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर ॲड झालेले आहेत ना, तर तुम्हाला देखील खूप छान आणि वेगळं काहीतरी वाटेल तुमच्या आयुष्यामध्ये. असं वाटेल की मी काहीतरी वेगळं करते, स्वतःसाठी काहीतरी वेगळं करते. जेव्हा तुम्ही क्लासमध्ये असाल तेव्हा तुम्हाला जाणीव होणार आहे आणि वेट पण कमी होणार, सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लासमध्ये पण भेटतील. तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तो दिसतोय, तो नोट करून घ्या. आणि हा डायट प्लॅन तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. बघा, शॉर्टकट सांगायचा प्रयत्न केलेला आहे मी, जास्त काय असं आमजाम मोठं काय केलेलं नाही, जो आहे तो शॉर्टकट सांगायचा प्रयत्न केलेला. तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती नेहमी नेहमी diet plan video, exercise video, recipe, जे पण वेट लॉससाठी, वजन कमी करण्यासाठी आपल्याला सोपं पडतं ते सगळं काही घेऊन येत असते. तर तुम्हाला नक्कीच चॅनलचा फायदा देखील होणार आहे. तर लाईक करा व्हिडिओला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.